गेल्या अनेक वर्षांपासून कृष्णा खोऱ्यातील पाणी हे मराठवाड्याच्या हक्काचं धाराशिवला मिळावं म्हणून प्रयत्न सुरू असताना झालेल्या कामाची पाहणी करण्यासाठी आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथील प्रकल्पाला भेट दिली आहे. तेव्हा अर्धवट कामाचं भूमिपूजन करून निवडणुकीपूर्वी श्रीगणेशा करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं म्हणत यास काँग्रेसनं विरोध केला होता. प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील आणि भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर पाटील यांनी कामाची सर्व पाहणी करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारच्या सहकार्यामुळे हे काम प्रगतीपथावर असून डिसेंबरपर्यंत कृष्णा खोऱ्याचं पाणी तुळजापूर तालुक्यातील रामदरा तालुक्यामध्ये येईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे.
हा प्रकारही आपल्याला माहिती आहे आणि आपण त्यामध्ये बऱ्यापैकी माहीर आहात.
आपण भाषण आपण भाषणात बी तसा उल्लेख केला दादा मगाशी.
त्यामुळे त्यामुळे मला खात्री आहे की कालपासूनच्या घडामोडी आपल्यालाही माहिती असतील. मी सांगितल्याप्रमाणे इथे राजकारण आणायची गरज नव्हती. हे जे आहे ते खूप कष्टाने ताकदीने केलेलं काम, अतिशय कठीण अशक्य वाटणारं प-, काम जे आहे ते आता मार्गी लागलं आहे. आपल्या महायुती सरकारने अकरा हजार सातशे कोटी रुपयाची सुप्रमा जी आहे ती मंजूर करून दिली. ठाकरे सरकारला ते करता नाही आलं, पण महायुती सरकारने हे केलं. प्रत्यक्षात काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आलंय आणि असं असताना मग त्यांना काळजी वाटली. आता ते त्याबद्दल मी जास्त बोलणं योग्य नाही, परंतु अतिशय दुर्दैवी आहे, कारण धाराशिव जिल्ह्यासाठी पाणी हे किती मौल्यवान आहे तुम्हालाही माहिती आहे आणि पाणी आता येतंय, आपल्या हक्काचं पाणी येतंय, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येतंय. सगळ्यांनी मदत करायला हवी, ना की खोडे घालणं, ना की काही लोकांना चुकीचं सांगून याच्यामध्ये व्यत्यय आणणं. त्यामुळे आता जे झालं ते झालं. माझी आपल्या माध्यमातून सर्वांना आग्रहाची विनंती आहे की हे राजकारणाचं व्यासपीठ कृपया करू नका. पाणी आधी आपल्याकडे येऊ द्या. पाणी आणत असताना कृपया व्यत्यय आणू नका. सर्व अधिकारी अतिशय ताकदीने प्रचंड वेळ देऊन एक एक विषय मार्गी लावत आहेत. आपण सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य करायला हवं. कुठल्याही शेतकऱ्यावरती आपण अन्याय होऊ देणार नाही. कुठे काही विषय असेल तर जरूर आमच्यापर्यंत आणा. सर्व संबंधित अधिकारी समोर बसून त्यातनं योग्य मार्ग आम्ही काढू.